ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. दिनांक सव्वीस जून रोजी सायंकाळी पावणे सात वाजता किडवाई चौक येथे रोजच्याप्रमाणे सामान्य परिस्थिती असताना, कोणतीही मिरवणूक, सण उत्सव नसताना व ट्रॅफिक सुरळीत असताना विनाकारण अर्वाच्य भाषा वापरून शिवीगाळ करून वाहतूक सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी जिशान मोहम्मद सलीम सय्यद यांना मारहाण केली. जर वाहतुकीचे नियम मोडलेले असतील तर वाहतूक नियमाप्रमाणे पोलिसांनी कारवाई करावी, परंतु वाहतुकीच्या नियमाप्रमाणे कारवाई न करता आपल्या वर्दीचा धाक दाखवून एखाद्या गुंडासारखा व्यवहार करून शिवीगाळ करून या पोलिसांना मारण्याचा अधिकार कोणी दिला? कायद्याच्या चौकटीच्या अधीन राहून काम न करता मला टार्गेट करून संबंधित पोलीस अधिकाऱ्याने मारहाण केलेली आहे. मी एक समाजसेवक असून भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे. जाणून बुजून यांनी समाजात भाजपा अल्पसंख्याक मोर्चा महामंत्री यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी मारहाण केलेली आहे. म्हणून या पोलीस अधिकाऱ्यावर शिस्तभंगची कारवाई व मानहानीचे गुन्हे दाखल करून फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक शहराध्यक्ष जाकीर सगरी यांनी पोलीस आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली.
भारतीय जनता पार्टीचा महामंत्री ईशान सय्यद हा आपल्या मित्रांशी गप्पा मारत उभारलेला असताना पोलीस उपायुक्त सुधीर खरडकर यांनी त्याला रस्त्यातून गाडी बाजूला घे असं म्हणत त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. एवढंच नव्हे तर त्यांना गाडीतून उतरून बुटाने लाथा मारल्या. हा प्रकार अतिशय निषेधार्ह असून मुस्लिम समाजामध्ये एक वाईट प्रकारचा संदेश या रूपाने गेलेला आहे आणि पोलीस हे जनतेचे रक्षक नसून भक्षक असतात आणि त्रास देतात, अशा प्रकारचं वातावरण शहरामध्ये होईल अशा प्रकारचं कृत्य त्यांनी करू नये, त्यांना योग्य त्या प्रकारचं शासन व्हावं असं माननीय पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या कृत्याचा मी निषेध करते आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करतील पोलीस आयुक्त अशी अपेक्षा करते.